तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
35,000 रुपयांची लाच घेताना भूमी अभिलेख कार्यालय त्र्यंबक येथील प्रभारी भूकरमापक उपाधीक्षक सचिन भाऊसाहेब काठे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकले. तक्रारदार यांचे मौजे अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा nashik येथे सर्वे नंबर 199 ब मधील 40 गुंठे या क्षेत्राची मोजणी तसेच हद्द कायम करण्यासाठी साठे यांनी पंचांसमक्ष सुरुवातीला 40,000 रुपये, त्यानंतर तडजोडीअंती 35,000 रुपये लाचेची मागणी करून सदरची 35,000 रुपये लाचेची रक्कम 26 जून रोजी पंचसाक्षीदारांसमक्ष स्वीकारले. 35,000 रुपये लाच घेताना साठे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांनी रंगेहात पकडले. मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सदरची कारवाई शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, माधव रेड्डी अपर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, नरेंद्र पवार वाचक पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रभाकर माळी, पोलीस नाईक संदीप हांडगे, पोलीस नाईक Kiran धुळे, पोलीस नाईक सुरेश चव्हाण, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे यांनी केली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.